Pune जिल्ह्याला अनेक प्रकारचा सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. आज आपण Pune जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या किल्ल्यांची माहिती या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूयात. किल्ले लोहगड हा किल्ला अतिशय मजबूत, बुलंद आणि दुर्जेय असा आहे. किल्ल्याची उंची आहे 3420 फूट. प्रकार आहेत गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी आहे सोपी. गडावर चढताना सलग 4 प्रवेशद्वारांमधून आणि सर्पाकार मार्गावरून जावे लागते. हा किल्ला मावळ डोंगर रांगांमध्ये आहे. किल्ले तिकोना या किल्ल्याला वितंडगड या नावाने देखील ओळखले जाते. उंची आहे 1100 मीटर. प्रकार आहे गिरिदुर्ग. चढाईची श्रेणी सोपी. गडावर असणारे श्री तुळजाईचे मंदिर व त्यासमोरील तळे. किल्ले सिंहगड या किल्ल्याचे आधीचे नाव कोंढाणा असे होते. किल्ल्याची उंची आहे 4400 फूट. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. हा किल्ला सध्या जीर्णावस्थेमध्ये आढळतो. किल्ले राजगड या किल्ल्यावर छत्रपती shivaji maharaj यांच्या मराठी राज्याची पहिली राजधानी होती. राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र असून हा बुलंद, बेलाग आणि बळकट राजगड आजही आपल्याला हिंदवी स्वराज्याची ग्वाही देत उभा आहे. राजगडाचे पूर्वीचे नाव होते मोरंबदेव. हा किल्ला बहामनी राजवटीमध्ये याच नावाने ओळखला जात असे. राजगडावर जाण्यासाठी चहूबाजूंनी पाऊलवाटा आहेत, मात्र दाट झाडी आणि अतिशय अवघड चढ उतरणीचा रस्ता यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता आहे, त्यामुळे या वाटा दुर्लक्षित आहेत. तोरणा किल्ला. तोरणा यालाच प्रचंडगड या नावाने देखील ओळखले जाते. Pune जिल्ह्यातला दुर्गकोटामधला अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे. किल्ल्याची उंची आहे 4604 फूट. प्रकार आहे गिरिदुर्ग. चढाईची श्रेणी मध्यम आणि किल्ल्याची सध्याची अवस्था चांगली आहे.
पुरंदर किल्ला. सह्याद्रीच्या पुरंदर किल्ल्यावरच छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आहे. हे या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे. किल्ल्याची उंची आहे 1500 मीटर. प्रकार आहे गिरिदुर्ग. चढाईची श्रेणी सोपी. शिवनेरी. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच गडावर झाला होता. त्यामुळे हा किल्ला खूप प्रसिद्ध आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. किल्ल्याला चारही बाजूंनी कठीण चढाव असून त्याला जिंकावयास कठीण असा बालेकिल्ला आहे. किल्ल्यावर शिवाई देवीचे छोटे मंदिर व जिजाबाई व बाल शिवाजी यांच्या प्रतिमा आहेत. विसापूर. या किल्ल्याची उंची 3500 फूट असून प्रकार गिरिदुर्ग आहे. चढाईची श्रेणी मध्यम आहे. किल्ले चावंड. या किल्ल्याला चावंडगड उर्फ प्रसन्नगड असेही नाव आहे. किल्ल्याची उंची आहे 3400 फूट. प्रकार आहे गिरिदुर्ग. चढाईची श्रेणी मध्यम. जीवधन. हा किल्ला 3754 मीटर उंच आहे. प्रकार आहे गिरिदुर्ग. चढाई आहे मध्यम. घाटघरच्या परिसरात असलेला हा पूर्वमुखी किल्ला प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी उभारण्यात आलेला होता. आपण आज इथंच थांबत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.